हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Detected. Detected हा डिटेक्टचा पास्ट टेन्स व पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. डिटेक्टेडचा मराठीत अर्थ शोधणे, शोधून काढणे, शोध लावणे, उघडकीस आणणे, सापडणे, तपास लागणे किंवा आढळणे होत आहे. डिटेक्टेडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Many types of cancer can be cured if detected early. दुसरा वाक्य आहे, High levels of poisonous gases were detected in the atmosphere. तिसरा वाक्य आहे, Traces of blood were detected on her clothes. चौथा वाक्य आहे, She was detected in a fraud.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.